मनाला विचार केला, अरे चला जाऊ म्हणत्या नाईरुई गावाला, बाबीर देव घेऊन येऊ आपल्या संगतीला. गण सकाळीच उठून आंघोळ स्नान करून गणांनी मनाला विचार केला, चालत अन बोलत आले गाव दोडीदा पुरत. डोळे भरून पाहिला म्हाळोबा, म्हाळोबाच्या पाया पडून म्हाळोबाचा आशीर्वाद घेतला संगतीला. गण चिडून ढळून चालत अन बोलत गेले गाव तळेगावच्या रानाला. माळीच्या बिरोबाचा आशीर्वाद घेऊन गण तिडून ढळून चालत अन बोलत गण गेले साकूर मांड्यात. डोळे भरून पाहिला त्यांनी बिरोबा, बिरोबाचा ना आशीर्वाद संगतीला घेऊन गण तिडून ढळून चालत अन बोलत गण आले नाईरुईच्या रानात. डोळे भरून पाहिला त्यांनी बाबीर, रातच्या रात मुक्कामी राहून सकाळीच उठून आंघोळ स्नान करून हे हा बाह्य आंघोळ स्नान करून बाबीर देव घेतला संगतीला. या दादाभाऊ जाधवाना या बिरू साळ्याना गण इथून ढळून गेले लखमापूर तळवाड्या गावात, या रामवाडीच्या शिवात जागा तीन पाहून दिलं बाबीर देवाना आसन टाकून. याच्या मुजा बाजूला देव तो शंकर बसून, याच्या डाव्यान बाजूला येलुबाई बसून, याच्या डाव्यान बाजूला येऊन म्हाळूना राहुटी. ये म्हाळूबान बाबीर ये बिरुबान ये नांदू लागले तिड एकाच गादीला. देव बारा महिन्याची भाकणूक सांगून देतो त्या येळाला. देव खेळतो तिड ढोलावर. हे हा बाह्य कमरी त्याच्या घुंगराची चाळ, पायामध्ये ती चाळ, वर जाडीचा गोंगाटा, हाती येतन तोरड. देव खेळू लागला ढोलावर. बारा महिन्याची भाकणूक देव सांगून देतो त्या येळाला. हा चिंटाळी हर हर
हर महादेव बोल बिरोबा की जय, बोल बाळोबा की जय.